मित्रांनो, नव्वद हजार रुपये, नव्वद हजार रुपये स्विफ्ट दोन हजार
नव्वद हजार रुपये आणि घरी घरी घेऊन जा दोन हजार चौदाची स्विफ्ट.
नव्वद हजार रुपये घेऊन यायचे मित्र. Maruti
Maruti Suzuki Swift twenty four carat V X I petrol petrol.
V D I V X I petrol गाडी. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
भाऊ, गाडी आहे दोन हजार चौदाची, फक्त कंपनी रेकॉर्डमध्ये चाललेली आहे बेचाळीस हजार.
Service record.
Service record बेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
बेचाळीस हजार किलोमीटर गाडी रन झालेली मित्रांनो, विथ सर्व्हिस रेकॉर्ड गाडी आहे. गाडी नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, गाडीचं इंटेरियर बी जबरदस्त कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडीवर कुठे स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, पेंट नाही आहे. फॅमिस सेट, काय डिटेल राहणार आहे?
गाडी दोन हजार चौदाची आहे, सेकंड ओनर आहे, बेचाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी. गाडीचं ऑफर आपण ठेवलेलं आहे चार लाख पंचवीस हजार रुपये.
चार लाख पंचवीस हजार रुपये.
येस,
भाऊ, चार लाख पंचवीस हजार हा ऑफर प्राईस, समोर आमोर कमी होऊन जाईल.
ऑफर आहे, बरोबर.
भाऊ, किती भरायचे?
हिच्यावर भरून टाका नव्वद हजार रुपये.
मित्रांनो, नव्वद हजार रुपये, नव्वद हजार रुपये स्विफ्ट दोन हजार
नव्वद हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि घरी घरी घेऊन जा दोन हजार चौदाची स्विफ्ट.
नव्वद हजार रुपये घेऊन यायचे मित्रांनो तुम्हाला. भैया जे आहे तुम्हाला ही गाडी तीन दिवसात डिलिव्हर करून देतील, लोन करून देतील.
बरोबर
गाडी छान कंडिशनमध्ये, शोरूमला व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन पाहू शकतात. बिंदास या ड्रीम सी ऑटो मॉलवरती गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, गाडी डन करा, भैयासोबत डिस्कस करा. तुमच्या लोनची जे काही प्रोसेस असेल भैया स्वतः पाहता काय.
बरोबर,
तर भाऊ, ओव्हरऑल माहिती गाडीची भेटलेली आहे तर.
येस.